नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. गेली पन्नास वर्षे कराड शहराचा प्रखर हिंदुत्ववादी चेहरा कोण हा प्रश्न विचारला की लोकांच्या मनात एकच नाव येते, ते म्हणजे माजी उपनगराध्यक्ष विनायक पावसकर तथा अण्णा. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत कराड शहरात हिंदुत्वाचे बीज रोवण्यात विनायक पावसकर यांचा मोठा हातभार आहे. सुरुवातीच्या काळात हिंदुत्वासाठी पोलीस केसेस, पोलिसांचा ससेमिरा, इतर राजकीय नेत्यांचा अण्णांना संपवण्यासाठी घाट, या सगळ्या अग्निदिव्यातून सुलाखून निघालेले शंभर नंबरी सोने म्हणजे अण्णा. त्या काळी हिंदुत्वासाठी लढा देणे येड्या गबाळ्याचे काम नव्हते, पण ते अण्णांनी अत्यंत हालअपेष्टा सहन करून जपले. हिंदुत्व फक्त हिंदुत्वच नाही तर अनेक सामाजिक कार्यात सुद्धा आपला ठसा उमटविला आहे. श्रीकृष्ण गजानन मंडळाच्या माध्यमातून ते अनेक सामाजिक कार्य पार पाडत आहेत. चोवीस तासात कधीही फोन करा, अण्णा नागरिकांना कधीही नाराज करत नाही. प्रभागातील नाही तर शहरातील सर्व भागातून नागरिक आपली समस्या घेऊन अण्णांकडे येतात. अण्णाही हा आपल्या प्रभागातील आहे का नाही याचा कधीही विचार करत नाहीत. गेल्या पन्नास वर्षात त्यांनी राजकीय स्वार्थासाठी हिंदुत्वाला तिलांजली देण्याचा प्रयत्न केला नाही. पहिले हिंदुत्व, नंतर बाकी. कराड शहराचे उपनगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी केलेली कामे अजूनही लोकांच्या आठवणीत आहेत. भाजपासाठीही त्यांनी गेली कित्येक वर्षे आपलं आयुष्य पणाला लावलं आहे. त्यांचे सुपुत्र भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय विक्रम पावसकर त्यांची परंपरा चालवत आहेत. भाजपासाठी त्यांनी गेली कित्येक वर्ष आपलं आयुष्य पणाला लावलं आहे. त्यांचे सुपुत्र भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय विक्रम पावसकर त्यांची परंपरा चालवित आहेत. सातारा जिल्ह्यात भाजप फोफवण्यामागेही विक्रम पावसकर यांचा मोठा हात आहे. फक्त भाजपासाठी व हिंदुत्वासाठी आपलं आयुष्य पणाला लावणाऱ्या या पिता पुत्रांच्या निष्ठेला भाजपाने माननीय विनायक पावसकर यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून तिकीट द्यावे ही समस्त कराडकरांच्या मनातील एकच इच्छा आहे. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.